घेते.
बरं बरं तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आता बघा, तयारी करायची, भांडे वगैरे घासायचे, पसाराले पडले, नाश्ता वगैरे झाला, फ्रेश वगैरे झाले, मुलींना आंघोळ्या वगैरे घातल्या मस्तपैकी. काल ना प्रिशा हे झाली झालती थोडीशी, ती व्हिडिओमध्ये तशी चालती, पण मी काय केलं, ती मी व्हिडिओ काढत होते आणि कधीच ती बेडमध्ये येऊन काय केलं, कपडे वगैरे चेंज केले. त्याच्यामुळे लहान लेकरं कधी काय करतील ना काय सांगताच येत नाही गरमीमुळं. तर चला, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे.
आज आहे.
तर चला, आता आवरायचे घरबीर, पसारा लय पसारा पडलाय. आणि फायनली दोन वर्षानंतर दादाच्या आयुष्यात गुड न्यूज येणार आहे. लवकरच तुम्हाला समजल. तुम्हाला आता माहिती, मम्मीने जरा कालच्या व्हिडिओमध्ये जरा थोडासा क्ल्यू दिलाय, तर आज तर पूर्णपणे ते सक्सेस होणार आहे,
वा एक.
सक्सेस होणार आहे. तर आताच फ्रेश वगैरे झाले केस. इथल्या पाण्याने मी काय करते, तर इथले थोडेसे पुढचे केस कापलेत मी बरं का, थोडेसे थोडेसेच कापलेत. छान दिसतात का? नाही तर लय असे हे चपटा चपटा मला वाटायचं.
मी बी घेते कापले.
तू पण कापले?
मम्मी, मी मी गावाला जाताना घ्यायचे कापले.
हा, चपटे चपटे दिसायचे. आणि ना हे केलं, ते उजडे तुडर चपटे केस दिसायचे ना. आता बघा एवढी छोटी कापलेत, छान दिसतात का? आणि हे फायनली दादाच्या आयुष्यात गुड न्यूज येणार आहे दोन वर्षानंतर. आम्ही सर्वजण त्या गोष्टीच्या आतुरतेने वाट बघत होतो, कारण मम्मीला पण टेन्शन होतं, तुम्हाला तर माहिती आहे, परत मला पण टेन्शन होतं, माहेरचं टेन्शन असतंच.
मम्मी, मी जे मी जे तुला का काल क्लिप लावायला दिलं ना, ते कुठे?
कोणतं रे बाबू?
नाही, मी तू तुझे काल लावलेले ते
कोणतं मी काल लावलेलं?
वेणी घालताना.
ते सकाळी छोटं वालं, सकाळी ते बॅग येते, खालचं कप आहे ना, मी शॅम्पू ठेवलेला आहे त्याच्यात ठेवले.
हा मम्मी, क्लिप सांगते मी, क्लिप.
क्लिप का
क्लिप तू लावलेली ना काल.
फ्रीजवर आहे का बघ.
मम्मा, तुला काय बोलते?
हा बघा बडबड चालूच काय.
मम्मा, तुला काय बोलते? मम्मी.
हा मम्मी.
तुला तुला मम्मी बोलते.
हा तर चला, आता गॅसचा वास एवढा भयंकर येतोय. आता मम्मीला सांगितलं त्याच्या पाईपबद्दल म्हणून. तर आता भांडे वगैरे घासते, सर्व काम आवरते. रात्रीचं शिळा भात शिल्लक आहे, काल जरा जास्तच झालता भात, तर तोच नाश्त्याला खायचा आहे. चपात्या वगैरे केल्यात, कारण मम्मीने ते गेलेले दोन वर्षानंतर येईल.
नाही पाडत नाही आता.
खाऊन दे, एवढं सगळं संपून टाका. दोन वर्षात फायनल दाद.
मम्मी, एकच खाते.
हा खाली बोलूच द्यायनात मला. तर मला नगरला आल्यावर जरा छान वाटतं.
मम्मी, दूध घेते.
नगरला आल्यावर
संपलं.
हा आणू अजून आईला सांगू आणायला. तर ते गव्हाचं आहे ना, तिला ते जास्त आवडते. तर मला जण कमेंट केली तुमच्या ताई केसांना काय लावता, केस माझे वाढलेतले केसांना हे काहीच नाही, आपले पॅराशूट ते लावायचं, बाकी काही नाही लावायचं केसाला. तर आता चला भांडे घासून घेते, येतीलच दोन वर्षानंतर. आता फायनली दादाच्या आयुष्यात काहीतरी नवीन होतंय, मला खरंच लय भारी वाटतंय. तुम्हाला समजेलच काय, तुम्हाला माहिती आहे, दादा एक गोष्टीमध्ये म्हणजे हे होता, दोन वर्षापूर्वी त्याच्या आयुष्यात जे झालं होतं ते आता सगळं सुरळीत होतंय आणि तो दिवस आला लवकर. माझ्यासाठी खरंच लय भारी वाटतं. सगळे सुखी असल्याने मला काही नसतं, मला माझे माहेरचे म्हणा किंवा जे मी ज्यांना मी आपलं मानलेलं ते सगळे सुखी असले ना, मग मला सगळं भारी वाटतं. <laughs> म्हणजे मला असं वाटतं हा आता माझी फॅमिली परिपूर्ण झाली. मला लय टेन्शन असतं तिकडं, तुम्हाला माहिती आहे तिकडं सासरी पण मला टेन्शन असतं. सासरी म्हणजे मला लय टेन्शन नसतं, पण तो एक दिवस असा येतो की तो मला टेन्शन देऊन जातो. आणि तसं मला तुम्हाला माहिती आहे मला कोणत्या गोष्टीमध्ये कमी नाही, सगळं सगळं भेटतं मला. हे पण म्हणजे जे पाहिजे ते सगळं आणून देतात, फक्त ते एक टेन्शन आहे, ते एक दिवसासाठी असतं, नंतर माणूस कसं विसरून जातं, एवढंच आहे, बाकी काही नाही. ध्यान घेण्याबाबत नाही, कसल्या कंजूसपणा नाही, काहीच नाही, काहीच नाही, तसलं त्यांचं काहीच नसतं. तुम्हाला व्हिडिओमधून दिसलंच असेल, फक्त तो एक दिवस असा येतो तुम्हाला टेन्शन देऊन जातो. तर जाऊ द्या, ते एक दिवसाचं टेन्शन आहे. चला आता घासते भांडे पुरींना. आता मी जाम चपाती देणार आहे. मम्मीने काल एवढं सामान आणले, तुम्हाला दाखवते बरं का. मम्मी एवढं कशाला आणायचं ले, मम्मी आमची आहे ना पैसे आले ना अशी उधळती, पगार आला ना तर हे बघा सॉसची बॉटल आणली, सॉसची बॉटल म्हटलं नको आणू, आंबट खाऊन अजून कटाळा येतो.
छोट छोट बी तर आणला असेल ना, पण मम्मी गाडीने तर लय मोठा आणला.
हा आई आईला पुरी आल्या ना तिला असं वाटतं काय काय आणू काय काय आणू, येताना रोज काय ना काय घेऊन येत असती. फुटल बा. आणि तर काही जामची बॉटल आणली, तिला म्हटलं होतं वीस रुपयाची घेऊन ये, तर एवढी घेऊन आली.
हो, हे काचेचं आहे.
एवढी बघून ना त्यांना खाऊ पण नाही वाटत. अजून एक ही एक बॉटल आणली आणि का
आणि एवढी
ही एक वीसवाली आणली. मी तिला बोलली होती हीच घेऊन ये, तर ती ना अशी पैसे तिला
आणि ती आणि आणि आईने दोन दोन आणि आणले. हे तर हे तर झाडू तर कसला निघलं.
हा. आणि इथं का हे आणलं, मोकार पैसे घालते विनाकारण पैसे घालते आपण.
हा
हे सफोला ओट्स आहेत,
नाही, सफोला मसाला
ओट्स आहेत हे. आता मी तर पुरींना कधी खाऊ घातलं नाही आणि कसं बनवतात हे मला पण
आणि सफोला ह्याच्यासोबत सफोला मसाला बी आहे.
हा कसं बनवते ते मला पण माहित नाही, पण तिने आणले त्यांच्या येताना तिथं असं डीमार्ट सारखं आहे, हाताने वगैरे किराणा काहीतरी दिसलं. मी कधी खाऊ खाऊ घेतलं नाही. कोणाला माहिती असेल तर सांगा मला कमेंटमध्ये कसं बनवायचं. तर हे क्रीमी ओट्स आहेत, क्रीमीवाले. तर कसं बनवायचं, दुधात बनवायचं का पाण्यात बनवायचं हे पण नाही माहिती. तर हे आणले हो का असे हे करते ते आता पोरींना आपण कधी काही खाऊ घालत नाही म्हणून मला माहित नाही.
दुधात.
आणि हे आणलं आहे बघा, हे एक आणले. आता हे काय माहित नाही, सिरप आहे, रोज सिरप, म्हणजे हे जेलीसारखंच आहे असं. त्या सेल पण नाही काढलेलं, असं काही घेऊन येते रोज आहे अशी हे करते, पैसे वायफट घालते.
वास बघू वास.
तिला असं वाटतं काय काय करू, काय काय करू काय काय करू असं होतं तिला.
हे तर तुला सकाळी दिसलं.
तर एवढं सगळं घेऊन आलं आणि एवढा मोठ्या कुरकुऱ्याचा पुडा आणला होता, त्याचा संपवलाय ते. म्हणजे ते कुरकुरे म्हणजे ऑइली नव्हते आपले गव्हाचे नाही का, ते गव्हाचे काय बोलतो
ते आता आम्ही खात होते ते.
गव्हाचे बघा, ते पहिले यायचे गव्हाचे बनवलेले असतात बघा, ते ते आणलं, ते संपलं आता, कारण ते टेस्टी लागलं, ऑइली नव्हतं काय नव्हतं, चिप्स सारखं नव्हतं.
तुम्हाला माहिती आहे माझा एक गेम आहे. आम्ही आम्ही काय बनवणार आहे मग कोणी तर ह्याला तर.
आईस्क्रीमचं ओरिओची आईस्क्रीम बनवायची, कारण इथं फ्रीज आहे त्याच्यामुळं.
हां.
तर चला आता आवरते. हे झालं वातावरण पाऊस झालंय, कालचे कपडे सुकले नव्हते म्हणून मी परत सुकवायला टाकलेत. आता का सुकतेत, आता एवढे कपडे धुवायचेत, सुकले नाही ते, हे कालचे सुकायला ठेवले. असं एकदम पावसाळ्यासारखं वातावरण झालं, एकदम डेंजर. हे करायचं बघितलंय वातावरण तुम्ही, इथं रस्ता बघा एकदम भारी झालाय रस्ता इथून तिथे. ही आमची शाळा बघितलं व्हिडिओमध्ये झालंय रस्ता बघा, हे चांगले झाले आता एकदम गाडी जायला रस्ता एकच नंबर. ही बघा ही गाडी मामाची खाली. चला ये चला आतो आतो, तिला बाहेर जाऊ देत नाही मी गॅलरीत, गॅलरीत जाऊ देत नाही, आता डोकं होती ती काय करायला लागली आता त्याच्यावर पाय द्यायला लागली. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडते पटापटा, बाय बाय.